ज्या हल्ल्यामुळं तमाम महाराष्ट्रातला बहुजन समाज दुखावला गेलाय त्याला एक नंबरला कारणीभूत हे पोलीस प्रशासन आहे ज्या पद्धतीनं त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती त्यांनी दखल घेतलेली नाहीये पी आय राजेंद्र टाकणे स्थानिक भाजपचे आमदार तीन दिवस अगोदर आरोपी येऊन मध्ये रेकी करून जातात त्यांना ज्या स्थानिकांनी मदत केली आहे त्यांची नावं त्यांचा सिनियर त्यांच्या मोबाईलचे डिटेल्स हे डिपार्टमेंटने तपासलेले नाहीत आमच्या सगळ्यात मोठ्या नेत्यावर हल्ला झालाय आणि प्रशासनाने एका दिवसात जामीन होईल अशी कलम लावली काल ज्यावेळेस आम्ही कार जाऊन भेटलो त्यावेळेस फक्त दोन आरोपीला काल अटक झाली आणि त्यांना पीसी दिले आमची एकच मागणी आहे सर्व आरोपींना मोका लागलाच पाहिजे सर्व आरोपींना गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे यातला एक आरोपी पॅरोलवर बाहेर आलाय पॅरोलवर बाहेर आलेल्या गुंडाने सुद्धा हल्ल्यात सहभाग घेतलाय त्याच्या सुद्धा फुटेज लपवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलंय दादांना जीवा मारण्याचा प्रयत्न होता पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक माहोळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने वागले त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही सगळ्या त्यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही आठ आरोपी आहे पोलीस प्रशासनाचं कायद्याला संरक्षण करणं संविधानानं पोलीस न वागल्यामुळं हे सगळं घडलेलं आहे फक्त दोन आरोपी सापडलेत आमचं म्हणणं एवढं आहे की तर ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं त्यांचं कर्तव्य बजायला पाहिजे होतं ते बजावलेलं नाही त्याचा गैरपास झाला प्रचंड राजकीय दबाव पोलीस प्रशासनावर होता पोलीस प्रशासन अजूनही आमचं म्हणणं आहे हे कायद्याचं राज्य आहे का नाही का गुंडांचं राज्य हे त्यांनी डिक्लेअर करावं या सोलापूर जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायची असेल तर सर्व आरोपी या प्रकरणातले अटक झालं पाहिजे आणि त्या सगळ्यांना मोका लागला पाहिजे मोका लागला पाहिजे त्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही आजच्या बैठकीला आलेल्या सर्व राजकीय पक्षाचे नेते सर्व सामाजिक संघटना सर्व विचारसरणाचे बहुजन विचारसरणीचे मान्यवर त्यांचा आम्ही आभार मानतो आणि त्याच तक सगळ्यांनी आश्वस्त केले की आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आंदोलनामध्ये सक्रिय हो। आहोत कशा आंदोलन यामध्ये असणार आहेत उद्यापासून सुरुवात अक्कलकोट बंद शुक्रवारी अठरा तारखेला जोपर्यंत मोका लागणार नाही तसं तसं मीडियाला पुढच्या आंदोलन आम्ही शंभर घेतो त्याला जबाबदार एक मिनिट ऐका ते कोणीतरी बोलला असेल कोणीतरी विषयांतर करू नका आमच्या टार्गेट एकच हे आरोपींना मोका लागला पाहिजे आणि त्यासाठी सगळी यंत्रणा शासनाची जर नाही काम केली तर ह्या दिल्ल्यातली कायदा व सुव्यवस्था बसरायला फक्त पोलीस प्रशासन जबाबदार प्रवीण गायकवाडांचा देखील राजे यांच्यावरती लोक बोलताना की आयोजकांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती पोलीस संरक्षण मागवलं पाहिजे होतं असं प्रवीण गायकवाड गायकवाड्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये स्थानिकचा जो कार्यक्रम आहे स्थानिक जे नेते मंडळी आहेत त्यांनी त्यात इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे पोलीस स्टेशनला यायला पाहिजे होते त्याचा गैरसमज झाला तो स्पॉटवर नव्हता पण जी मंडळी स्पॉट होती त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिल्यामुळे व्यवस्थित बैठक पार पडलेली आता सगळ्यांचे समज गैरसमज दूर झाले पुढे आपण मोर्चा नाहीये जर नाही लागला तर आहे मोर्चा उद्या आज जी बैठक झाली त्यातून वाद निर्माण झाला आम्ही वेळेला माऊली पवार असतील नाना असतील राजवादव असेल मस्के असेल आम्ही सगळ्यांनी बसून सीपी ऑफिसला निवेदन दिलं आणि जी कलम लावायला पाहिजे ती लावली गेली नाहीत त्यामुळे आरोपी मोका तुटते त्यावेळेला मामली कोणत्या हे केला स्वच्छता त्या ठिकाणी व्यक्त केली त्यामुळं आज त्यांना कलम बदलून अटक केलंय दोन लोकांना पिशी मिळाली आणि राहिलेले आहे। जे आहेत ते आरोपी गेले कुठं फुटेज काढा कोण दूध पाजलंय का आणखी काय पाजलंय फुटेज फुटेजमध्ये येईल आणि फुटेजमध्ये सगळ्या टीव्हीला व्हिडिओला सगळीकडे माहिती आहे त्यामुळे पोलीस खात्याला पकडायची काही जास्त हे नाही आहे त्यामुळे आम्ही सगळे आमचे समन्वयक उद्या अक्कलकोटला जाणार आहोत hmm. मग बंदच्या स्वरूपामध्ये काय करायचं काय नाही या विचार विनिमयामुळे ती लांब न जाता तावा मध्येच आता हे आंदोलन आम्हाला उभं करायचं आहे त्यासाठी उद्या अक्कलकोटात जाऊन जी नियोजन बैठक आहे आमची बाबा उद्या बंद केलं त्यानंतर आपण काय करायचं त्यानंतर काय करायचं आपली सगळी रूपरेषा आम्ही ठरवणार आहोत

कोण आपल्या जिल्ह्यात लोक एकत्रित येतील आता बघा हा तपासाच्या पोलिसाचा भाग आहे हा तपासाच्या पोलिसाचा भाग आहे त्यांनी सांगावं कोण होते कुणाचे कोण आले आता माउलीकॉर्डून सांगितल्याप्रमाणे त्यांनी बॉस्टेट बघा कळून समजून टीडीआर बघा का अगोड आहे का रिव्ह्यू कोण केलंय कशी केली कोणाच आहे हा सगळा आता पोलिसांच्या तपासाचा भाग आहे त्याच्या पुढे जो निष्पन्न होईल आता आम्ही काय करायचं निश्चित ठरवणार मला माझी आमच्या पार्श्व प्रमुखांना सांगितलं त्यांना गोळ्याला येतो मग त्रास होत होता